सुप्रभात मंडळी, कसे आहात सगळे? मी नितेश Palankar तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतोय आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Palankar's Life. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राला इतिहासाचा खूप मोठा वारसा लाभलेला आहे आणि या इतिहासाच्या पानावर सर्वोच्च स्थानावर असलेलं नाव म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत म्हणजेच आपले छत्रपती शिवाजी महाराज. 350 वर्षाचा काळ लोटून गेल्यानंतरही जे आपल्या सगळ्यांच्या मनावर अधिराज्य करतात ते म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज. आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची खरी आठवण म्हणजे त्यांनी बांधलेले गडकिल्ले. आज आपण अशाच एका गडकिल्ल्याला भेट देणार आहोत ज्याचं नाव आहे peb किल्ला, peb fort. त्याला vikatgad असेही बोलतात. हा किल्ला कर्जतच्या इकडे आहे, नेरळ स्टेशनच्या इकडे, माथेरानच्या जवळ. आणि आपण आता आलो आहोत नेरळ स्टेशनला. तर चला मग सुरू करूया आपला आजचा प्रवास.
नेरळ स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर तुम्हाला गडाच्या पायथ्याशी असलेल्या फणसवाडी या गावात जाण्यासाठी शेअर ऑटो भेटतील. शेअर ऑटोचं भाडं प्रत्येकी 40 रुपये आहे. जर तुम्हाला प्रायव्हेट रिक्षा करून जायची असल्यास त्याचं भाडं 130 ते 150 रुपये आहे. फणसवाडीला जात असताना आपल्याला काही ठिकाणं मैदानं आणि पोल्ट्री फार्म दिसतात. त्यासोबतच काही घरांची अर्धवट बांधकामे दिसतात. जसं जसं आपण पुढे जात राहतो तसं तसं आपल्याला माथेरानच्या डोंगररांगा दिसायला लागतात आणि दुरूनच peb किल्ल्याचं दर्शन होतं. गडाचं आणि निसर्गाचं सौंदर्य पाहून trekking करण्याची उत्सुकता अजून शिगेला पोचते.
इकडूनच जावं लागेल ना?
पुढे जाता एक ब्रिज लागेल छोटासा, तो क्रॉस करायचा लगेच सरळ वरती, बस एकदा.
हां हां हां, सरळ डाव्या हाताला वरती ना.
फणसवाडी गावात उतरल्यानंतर थोडं पुढे चालल्यावर निसर्ग तुमचं स्वागत करायला तयारच असतो. त्याने परिधान केलेली हिरवी शाल पाहून कोणीही सहज त्याच्या प्रेमात पडतं.
तर मित्रांनो, आपण आपला प्रवास आता सुरू केलेला आहे. आपण जो टॉवरच्या इकडून जाण्याचा मार्ग आहे, फणसवाडीच्या इकडून, त्या मार्गावरून आपण आता trekking सुरू करणार आहोत.
इतरही एक मार्ग आहे जो माथेरानच्या इकडून जातो, तो मार्ग थोडा सोपा आहे जाण्यासाठी, इझी आहे. जर तुम्हाला तिकडून जायचं तर तुम्ही तिकडूनही जाऊ शकता. तिथून तुम्हाला नेरळ स्टेशनवरून माथेरानसाठी तुम्हाला शेअर टॅक्सी पकडावी लागेल. जर तुमची स्वतःची गाडी असेल तर तुम्ही स्वतःची गाडी घेऊन, बाईक घेऊन सुद्धा तिकडे जाऊ शकता. तिकडे पार्किंगची सुविधासुद्धा आहे. आणि तिकडून तुम्हाला रुळावरून जी टॉय ट्रेन आहे त्या टॉय ट्रेनच्या रुळावरून तुम्हाला वरून यावं लागेल तिकडून त्या साईडनी, आणि मग तिथून तुम्हाला peb फोर्टला वरती माथ्यावरती पोचता येईल. पण तो मार्ग सोपा आहे. जर तुम्हाला खरी trekking ची मजा घ्यायची असेल, जर trekking चा तुम्हाला खरा अनुभव घ्यायचा असेल, तो थरार अनुभवायचा असेल, ती मजा घ्यायची असेल तर तुम्ही ह्या मार्गाने या फणसवाडीच्या इथून. तर चला मित्रांनो, आपण आपल्या trekking ला आता सुरुवात करूया. आज माझ्यासोबत आहे माझी वाईफ प्राजक्ता. आम्ही दोघं आता trekking ला सुरुवात करणार आहोत. इकडून आपला ॲक्च्युअल ट्रेक सुरू होतोय. इकडून आपल्याला चढाई करायची आहे डोंगरावर जायला, आणि इथून आपल्याला असं ह्या मार्गाने चढाई करत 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 त्या टॉवरच्या इकडून नंतर तिथून लेफ्ट मारून आपल्याला तिकडे एक धबधबा आहे, कदाचित तुम्हाला दिसत नसेल कॅमेरामध्ये, पण त्या धबधब्याच्या इथून आपल्याला वरती अजून चढाई करत करत तिकडे एकदम टॉपला जायचं आहे. तुम्ही बघू शकता तिकडे धुकं पसरलेलं आहे, तिकडेच ते मंदिर आहे दत्तगुरूंचं. त्या पॉईंटला आपल्याला पोचायचं आहे. मित्रांनो, आपण आता trekking सुरू केलेला अर्धा तास झाला आहे आणि प्राजू पण थकली आहे. प्राजूला मी सांगितलं आहे की अजून फक्त अर्धा तास बाकी आहे फक्त, पण ॲक्च्युली अजून 2 तास बाकी आहेत गड सर करायला.
चढते ना मी.
ती trekking ची एक सवय असते ना की कोणी विचारतं अरे किती वेळ बाकी आहे, अजून किती वेळ बाकी आहे गड सर करायला, तर आपण म्हणतो अरे फक्त 5 मिनटं आहेत, 5 मिनटं आहेत. आणि 5 मिनटं करता करता आपण 1 ते 1.5 तास घालवतो आणि नंतर गड सर करतो. तर ती एक ट्रिक असते ट्रेकर्सची की
म्हणून आताच मला सांगताय.
आपण तीच फॉलो करत होतो प्राजूवर, पण काय करू, मला ती डिस्क्लोज करावी लागली. थांब, त्यांना जाऊ दे. तर मित्रांनो, आपण ट्रेक सुरू केलेला आता जवळजवळ अर्धा पाऊण तास झालेला आहे आणि आपण आता एका सपाटावर आलेलो आहोत. तुम्ही आमच्या मागे बघू शकता इकडे तर मित्रांनो, trekking करताना काही गोष्टी आपल्यासोबत कॅरी करणं खूप गरजेचं आहे. जसं की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाण्याची बॉटल, ते तर ऑब्वियस आहे, तुम्ही सगळे ते कॅरी करालच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे energy foods like energy bar असतील किंवा काही एनर्जी ड्रिंक असतील किंवा काही एनर्जी फ्रूट्स असतील, जसं की बनाना वगैरे, हे जर तुम्ही तुमच्यासोबत कॅरी केलं तर थोडं सोयीस्कर पडेल, जेणेकरून तुम्हाला एक क्विक एनर्जी भेटेल आणि तुमचा थकवा थोडाफार दूर होईल. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही peb fortला येत असाल आणि इथून trekking, फणसवाडी जे गाव आहे तिथून trekking सुरू करणार असाल तर मेक शुअर की तुम्ही तुमचा टिफिन किंवा डबा किंवा जेवण जे काही असेल ते तुम्ही तुमच्यासोबत कॅरी करा. कारण जे फणसवाडी गाव आहे तिथे अशी काही दुकानं अशी वगैरे काही जास्त नाही आहेत किंवा हॉटेल्स वगैरे अशासुद्धा काही सुविधा नाही आहेत ते, आणि गडावरही तुम्हाला इतर काही खाण्यापिण्याची अशी सुविधा नाही आहे. त्यामुळे तुम्ही जेवण कॅरी करणं, तुमचं टिफिन जे काही फूड असेल ते कॅरी करणं मस्त आहे जर इकडे येणार असाल तर.
डोळ्याचा पारणा फेडणारा हा नजारा आहे अक्षरशः. म्हणजे मुंबईच्या जवळच, म्हणजे हार्डली 1.5 ते 2 तासाच्या अंतरावरच हे ठिकाण आहे. तुम्ही जर एक दिवसाची पिकनिक किंवा एक दिवसाची आउटिंग तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही सहज ह्या गडाला या ठिकाणी भेट देऊ शकता. आणि
मित्रांनो बघा केवढं सुंदर आणि नयनरम्य असं हे निसर्गाचं रूप आहे, म्हणजे बघताच क्षणी डोळ्यात भरणारं असं हे रूप आहे. एकीकडे असा हा सुंदर निसर्ग आणि दुसरीकडे अशी ही प्लास्टिकची घाण. तर गडावर येणाऱ्या सर्व ट्रेकर्सना माझी विनंती आहे की आपण जे काही खाण्याचं सामान कॅरी केले असेल किंवा पाण्याच्या बॉटल्स कॅरी केले असेल त्याचे जे पॅकेट्स असतात, जसं की बिस्किटचे पॅकेज असतील किंवा इतर बॉटल्स असतील, त्या गडावर असंच इतरत्र कुठेही न फेकता त्या संपल्यावरती आपल्यासोबतच कॅरी करा. आणि मेक शुअर की तुम्ही जेव्हा गडावरून उतराल तेव्हा जिथे तुम्हाला कचरा पेटी भेटेल किंवा डस्टबिन भेटेल त्याच कचरा पेटीत ते टाका. कारण काही प्रतिष्ठान आहेत किंवा काही स्वयंसेवक आहेत, ते गड संवर्धनाचं काम करतात आणि ते एवढं जीव लावणं आपल्या महाराजांच्या गडाचं संवर्धन करण्याचं काम करतात आणि आपल्यातलीच काही लोकं असं कचरा फेकून त्या निसर्गाला कुरूप करायला बघतात, ते कुठेतरी चुकतंय असं मला वाटतं.
trekking करताना लागणारं जंगल खूप घनदाट आहे. आपण माणसं सध्याच्या कॉन्क्रीटच्या जंगलात राहतो, तिथे एक साधं छोटंसं झाड दिसणंसुद्धा मुश्किल असतं. पण आपण केलेल्या जंगल सफारीत आम्हाला एक भलं मोठं झाड दिसलं, ज्याचा बेसच जवळजवळ 10 ते 15 फुटाचा होता.
बघा कशी गर्द झाडी आहे, दोन्ही साईडला तुम्ही बघू शकता की कसं एकदम घनदाट असं जंगल आहे, झाडच झाडं वाढलेली आहेत सगळीकडे आणि त्या झाडातून मार्ग काढून जाण्याची एक मजा काही वेगळीच असते.
इकडे एक सुंदर असा छोटासा धबधबा तुम्ही बघू शकता. आता पाऊस कमी असल्यामुळे ॲक्च्युली पाणीसुद्धा नाही आहे त्या धबधब्याला जास्त, पण पावसाळ्यात हे दृश्य बघण्यासारखं असतं.
हा धबधबा पार केल्यानंतर आपल्याला डोंगरमाथ्यावरून वाहत येणाऱ्या एका झऱ्यातून, ओढ्यातून ट्रेक करावा लागतो. या ओढ्यातून करावी लागणारी चढाई ही खूप उभी असल्यामुळे दमछाक करणारी ठरते. असं असलं तरी भर पावसाळ्यात या ओढ्यातून मार्ग काढत जाण्याची मजा काही वेगळीच असते.
तर मित्रांनो, हा जो पॅच होता, जो काही 15-20 मिनटाचा जो हा काही पॅच होता तो खूपच डिफिकल्ट होता. म्हणजे जवळजवळ ऑलमोस्ट स्ट्रेट चढाई आहे पूर्ण. तुमच्या स्टॅमिनाची खरी टेस्ट होते इथे. तर चला मग आपण आता जवळजवळ माथ्यावर पोचलेलो आहोत.
थोडंसं अजून वर गेल्यानंतर आपल्याला एक रॉक पॅच पॉईंट लागतो. हा पॉईंट म्हणजे एखाद्या खिंडीसारखा आहे, जिथे खूप अरुंद वाट आहे आणि दोन्ही साईडला खोल दरी. इथे एक भला मोठा दगड आहे. गडावर जाण्यासाठी इतर कुठलीही वाट नसल्यामुळे हाच दगड चढून आपल्याला वर जावं लागतं. हा दगड थोडा उभा आणि चढायला अवघड असल्यामुळे त्याला दोऱ्या बांधलेल्या आहेत, ज्यांच्या सहाय्याने आपल्याला हा दगड पार करावा लागतो. हा अनुभव माझ्यासाठी खूपच थरारक आणि विलक्षणीय होता. सुरुवातीला थोडी भीती वाटली, पण एकदा दगड पार केल्यानंतर एखादी मोठी लढाई जिंकून आल्यासारखं वाटलं. या रॉक पॅच पॉईंटवरून दिसणारं दृश्य हे मनाला वेड लावणारं होतं. डोंगराच्या एका बाजूला असणारं पनवेल शहर आणि दुसऱ्या बाजूला असणारं नेरळ शहर सुद्धा इथून स्पष्ट दिसत होतं. भल्या भल्या लोकांना घायाळ करून आपल्या प्रेमात पाडणारं हे निसर्गाचं रूप बघतच राहावंसं वाटतं. या पॉईंटवरून दिसणारा व्ह्यू हा मनाला एक वेगळंच समाधान देणारा होता. एवढा वेळ केलेल्या ट्रेकचा थकवा क्षणात कुठेतरी हरवून गेला. रॉक पॅच पॉईंटवरून थोडंसं पुढे वर गेल्यावर आपल्याला अजून एक पॉईंट दिसतो. ह्या पॉईंटवर महाराजांचा एक पूर्णाकृती पुतळा आहे. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन थोडं पुढे चालत आल्यावर आपल्याला 3 ते 4 छोट्या गुहा दिसतात. या गुहा बाहेरून खूप छोट्या आणि अरुंद आहेत, परंतु कदाचित आतमध्ये त्या मोठ्या देखील असू शकतात असं तेथील गावकऱ्यांचं म्हणणं आहे. एका बाजूला असलेल्या डोंगराचा हा उभा कातळ आणि दुसऱ्या बाजूला असलेली ही खोल दरी आणि त्यातून मार्ग काढत जाण्याचा थरारक अनुभव, वा, सगळंच काही अविस्मरणीय.
थोडंसं पुढे आल्यावर आपल्याला एक गुहा दिसते. इथे सुद्धा महाराजांचा पुतळा आहे आणि बाजूला एक तोप सुद्धा ठेवलेली आहे. गुहेच्या प्रवेशद्वारावर एक फलक लावलेला आहे. त्यात peb किल्ल्याचा उल्लेख प्रतिगिरणार असा केला असून ह्या गडावरील दत्त मंदिर आणि गुहा खूप पुरातन असल्याचं सुद्धा नमूद केलं आहे. गुहेत आतमध्ये प्रवेश केला असता समजतं की ही गुहा मोठी आहे, जिथे 40 ते 50 लोक वास्तव्यास राहू शकतात. हो, गुहेत महाराजांची एक मूर्ती आणि शिवलिंग सुद्धा आहे. त्यासोबतच भिंतीवर काही प्रार्थना सुद्धा लिहिलेल्या आहेत, जे हल्लीच्या काळातच कोणीतरी लिहिलेल्या असाव्यात. तसंच गुहेच्या एका बाजूला भिंतीवर स्वामी समर्थांची प्रतिमा रेखाटलेली आहे. माझ्या वाचनात आलेल्या इतिहासातील संदर्भानुसार पुरातन काळात कदाचित या गुहेचा उपयोग धान्याचे कोठार म्हणून केला जात असावा. गुहेपासून थोडं अंतर पुढे चालत गेल्यावर आपल्याला दक्षिण दरवाजा भेटतो. हा दरवाजा ढासळलेल्या अवस्थेत आहे, पण इथे असलेली तटबंदी अजूनही शाबूत आहे. इथून वर जाण्यासाठी दुसरा मार्ग नसल्यामुळे इथे काही स्वयंसेवकांनी शिडी बांधलेली आहे. ही शिडी चढून आपल्याला गडाच्या माथ्यावर पोहोचावं लागतं. शिडी चढून वर आल्यावर दिसणारं दृश्य हे मन प्रसन्न करणारं होतं. दक्षिण दरवाजाच्या बाजूलाच एक पाण्याचा टाका आहे, ज्यात 12ही महिने पाणी असतं. दक्षिण दरवाजा पार केल्यावर आपल्याला परत एक उभी चढाई करावी लागते. थोडं वर आल्यावर आपल्याला पुरातन काळातील वाड्याचे, घराचे काही अवशेष दिसतात.
तर मित्रांनो, फायनली आपण आलेलो आहोत peb फोर्टच्या सगळ्यात उंच पॉईंटवर, जिकडे दत्तात्रयांचं मंदिर आहे.
मंदिराकडे जाणारी वाट अतिशय अरुंद असून त्याच्या दोन्ही बाजूला सेफ्टीसाठी रेलिंग बांधलेली आहे. मंदिराकडे जात असताना दोन्ही बाजूला असणारी रंगबिरंगी फुलं मनाला आलेली मरगळ क्षणार्धात झटकून टाकतात.
मंदिराला प्रदक्षिणा घालून आतमध्ये प्रवेश केल्यावर आपल्याला दत्तात्रयांच्या पादुकांचं दर्शन होतं. त्याच्या बाजूलाच एक शिवलिंग आणि दत्तात्रयांची सुंदर मूर्तीसुद्धा आहे. काही भाविकांना असं वाटतं की ही महादेवांची मूर्ती आहे, पण तसं नसून ही दत्तात्रयांची मूर्ती आहे. मित्रांनो, peb किल्ल्याबद्दल सांगायचं म्हटलं तर हा किल्ला समुद्रसपाटीपासून 2100 फूट उंचीवर आहे. peb किल्ला चढताना वाटेत लागणारा धबधबा हे एक मोठं आकर्षण आहे. गडावर राहण्याची सोय म्हटलं तर आपण बघितलेली गुहा आणि गुहेजवळच असलेले पाण्याचे टाके हीच काय ती पिण्याच्या पाण्याची सोय. गडावर चढायला अंदाजे 3 तास लागतात. गडावर असलेल्या पेबी देवीच्या नावावरून ह्या किल्ल्याला peb हे नाव देण्यात आलेलं आहे. इतिहासात ह्या किल्ल्याचा तसा फारसा उल्लेख आढळत नसला तरी काही उपलब्ध असलेल्या ऐतिहासिक संदर्भातून असं समजतं की महाराजांच्या काळात किल्ल्यावरील गुहेचा धान्याचे कोठार म्हणून वापर करण्यात येत असावा.
मित्रांनो, आपण आता पोहोचलेलो आहोत एका बुरुजाजवळ. बुरुज एकदम ढासळलेल्या अवस्थेत आहे. तुम्ही बघू शकता. या बुरुजाचं एक वैशिष्ट्य आहे की या बुरुजावर उभे राहिल्यास तुम्हाला त्या साईडचंही सगळं दिसतं जिथे नेरळ साईड आहे, आणि ह्या बाजूचंही सगळं दिसतं दुसऱ्या बाजूचं. त्यामुळे कदाचित ह्याचा उपयोग त्यावेळेला टेहळणी करण्यासाठी किंवा शत्रूंवर नजर ठेवण्यासाठी केला जात असेल. तर आपण आता येताना आलो, trekking करताना, चढाई करताना आपण आलो फणसवाडीच्या इथून, आणि आता आपण उतरताना, गड उतरताना आपण उतरणार आहोत माथेरानच्या साईडनी. मित्रांनो, ते बघा त्या साईडला तुम्ही बघू शकता, ते त्या साईडला जे डोंगर दिसत आहेत ते माथेरान आहे त्या साईडला. आणि जर तुम्हाला व्हाईट कलरचा एक छोटा डॉट दिसत असेल तर तो आहे kadyavrcha ganpati. मी तुम्हाला झूम करून दाखवायचा प्रयत्न करतो, तो बघा. तर आपल्याला जर आता वेळ भेटला तर आपण कदाचित तिकडे जायचा प्रयत्नसुद्धा करूया. मित्रांनो, इथून खूप मोठी अशी उतरण आहे, तर तुम्ही इकडून येताना सावकाश या, आणि बाजूला खोल दरीसुद्धा आहे, तर एकदम हळूहळू बसून आलात तरी चालेल. स्टेअर आहे इकडून मित्रांनो, इथून अशी उतरल्यावर परत लेफ्ट साईडला तिकडे जायला एक स्टेअर आहे, आणि आपल्याला मग नंतर इथून आपल्याला आपला मार्ग काढत जायचं असं सरळ. तर आपण आता सावकाश उतरूया. शिडी पण थोडी हलते आहे, तर त्यामुळे. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की उतरताना कधीही आपली बॅक असेल ती बाहेरच्या साईडला असू दे आणि आपलं फेसिंग जे असेल ते शिडीच्या साईडला असू दे, त्यामुळे उतरताना आपल्याला सोपं जातं. आणि जे आपल्याला खोल दरी बघून आपल्याला जी भीती वाटते ती वाटत नाही. तर त्यामुळे नेहमी उतरताना आपली फेसिंग शिडीच्या साईडला ठेवा आणि आपली बॅक दुसऱ्या साईडला. सो मित्रांनो, फायनली आपण या शिड्या उतरलेल्या आहोत.
अतिशय सावधपणे मी तुम्हाला पुन्हा एकदा त्या दाखवायचा प्रयत्न करतो. तुम्ही बघू शकता या शिड्या, इथून ही सरळ शिडी जाते आणि नंतर परत एक अशी क्रॉसवरती शिडी जाते. तर हा पॅच थोडा डिफिकल्ट आहे, तर हा करताना तुम्ही नक्कीच काळजी घ्या स्वतःची आणि तुमच्यासोबत जे असतील त्या इतरांचीसुद्धा. तर मित्रांनो, trekking ला येताना तुम्ही नक्कीच आपली काळजी घ्या. म्हणजे काही काही ठिकाणी खोल दऱ्यासुद्धा असतात, तर तिकडून चालताना वगैरे तुम्ही थोडंसं सावकाश जरा. आणि आम्ही जवळजवळ 11 वाजता trekking सुरू केलेली, तर आम्हाला पोचायला वरती मंदिराजवळ पोचायला, त्या माथ्याशी पोचायला आम्हाला जवळजवळ 2.5 ते 3 तास लागले. पण जो अनुभव होता तो खूप भारी होता, तर ते वर्थ होतं एक. आणि एक सल्ला मी तुम्हाला नक्कीच देईन की जेवढं कमीत कमी सामान तुम्ही तुमच्यासोबत कॅरी कराल, जेवढं आवश्यक आहे तेवढंच, तर तुम्हाला खूप सोयीस्कर होईल ते. तेवढं वेट बॅगेचं या जे काही सॅग वगैरे तुम्ही आणाल त्याचं ते थोडं वेट कमी होईल आणि तेवढा तुम्हाला तो थकवा जाणवणार नाही त्या वजनाचा, त्या वेटचा. मित्रांनो, आपण आता पोचणार आहोत थोड्याच वेळात माथेरानची जी टॉय ट्रेन आहे तिकडे. तर तिथे जातानासुद्धा आपल्याला थोडीफार चढाई करावी लागते आणि त्याच दरम्यान आपल्याला ही एक लॅडर पण लागते, शिडी पण लागते. तुम्ही बघू शकता ही खूप मोठी शिडी आहे. तर आपण आता ही शिडीसुद्धा पार करूया सावकाशपणे. चला सुरू करूया आपण आता शिडी चढणं. ओ मित्रांनो, जेव्हा तुम्ही माथेरानच्या साईडनी peb किल्ल्यासाठी येता तेव्हा टॉय ट्रेनच्या ट्रॅकवरून उतरल्यानंतर तुम्हाला दोन वाटा दिसतील. त्यातील एक वाट जी डावीकडे जाते ती kadyavrcha ganpatiकडे जाते आणि ही जी दुसरी वाट आहे ती किल्ले पेबकडे जाते. इथे एक बोर्डसुद्धा लावलेला आहे. या बोर्डवर स्पष्ट लिहिलेलं आहे की कड्यावरच्या गणपतीला जाण्यासाठी लेफ्ट आणि peb किल्ल्यावर जाण्यासाठी राईट. तर मित्रांनो, आता आपण जाणार आहोत लेफ्टला कड्यावरच्या गणपतीकडे.
संध्याकाळचे 5:30 वाजता आम्ही kadyavrcha ganpati बाप्पाजवळ पोहोचलो आणि बाप्पाचे ते भव्य दिव्य रूप पाहून स्तब्धच झालो. बाप्पाची ही मूर्ती अंदाजे 52 फूट आहे आणि त्याला साजेसा असा रंग सुद्धा देण्यात आलेला आहे. हे सगळंच खूप विलोभनीय आणि अलौकिक आहे, कारण एवढ्या कड्या कपारीत अशी उंच आणि रंगकाम केलेली मूर्ती खूप क्वचितच बघायला भेटते. त्याच्या बाजूलाच आपले मूषकराज सुद्धा आहेत, त्यांची उंची सुद्धा 7 ते 8 फूट आहे. गणपती बाप्पाच्या या भव्य मूर्तीच्या खालीच स्थापना केलेली गणरायाची पूजेची एक छोटीशी मूर्ती सुद्धा आहे. कड्यावरच्या गणपतीचं दर्शन घेऊन आपण आपल्या परतीच्या प्रवासाला आता सुरुवात करूयात.
तर मित्रांनो, फायनली आपलं कड्यावरच्या गणपतीचं दर्शन झालेलं आहे आणि आपण आता ही वरती जाण्याची वाट पकडूया जी माथेरानला जाते. मित्रांनो, फायनली आपण आलेलो आहोत टॉय ट्रेनच्या ट्रॅकवर. हे बघा, इथून लेफ्टला डावीकडे जो रोड जातो तो माथेरानला जातो, आपल्या तिकडे जायचं सध्या. आणि जेव्हा तुम्ही माथेरानच्या साईडनी येणार त्यावेळेलासुद्धा तुम्ही इकडून याल असे, आणि इकडून आल्यानंतर तुम्हाला ही एक छोटीशी कमान दिसेल ज्यावर घंटी लावलेली आहे. एक छोटीशी साईन समजा, ही साईन तुम्हाला दिसल्यानंतर तुम्हाला इथून खाली उतरायचं आहे आणि इथून खाली उतरून तुम्हाला peb किल्ल्याकडे जाण्यासाठी तुम्हाला मार्ग भेटेल. तर मित्रांनो, आपण आता नुकतंच peb fort आणि kadyavrcha ganpati करून आलेलो आहोत. आपण peb फोर्टसुद्धा फिरलो आणि आपण कड्यावरच्या गणपती बाप्पाचं दर्शनसुद्धा घेऊन आलो. तर आता खूप उशीर झालेला आहे अगोदरच, त्यामुळे आपण आजचा ब्लॉग आता इकडेच थांबूया. आता आपण आपल्या परतीच्या प्रवासाला सुरुवात करूया. तर आमच्या परीने आम्हाला जेवढं शक्य होईल तेवढी माहिती आम्ही तुम्हाला peb किल्ल्याबद्दल देण्याचा प्रयत्न केला. peb किल्ल्याचे वेगवेगळे पॉईंट्स असू दे, त्यावरून दिसणारे निसर्गरम्य दृश्य असू दे, ते आम्ही तुम्हाला दाखवायचा मनोमन प्रयत्न केला. कड्यावरच्या गणपती बाप्पाचं दर्शनसुद्धा आम्ही घेतलं आणि तुम्हालासुद्धा ते दाखवण्याचा प्रयत्न केला. तर तुम्हाला आमचा हा आजचा ब्लॉग कसा वाटला ते तुम्ही नक्की सांगा कमेंट्समध्ये. तुमच्याकडे काही सजेशन्स किंवा काही फीडबॅक असतील ते सुद्धा तुम्ही नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय.